सरकारी नोकरीच्या शोधात असणाऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण सध्या कर्मचारी राज्य विमा निगममध्ये सरकारी नोकरी करण्याची सुवर्ण संधी आहे. E S I C Faridabad medical विभागात specialist, senior resident, super specialist, teaching faculty, visiting faculty अशा दोनशे पदांसाठी भरती जाहीर केली आहे. या नोकरीसाठी अर्ज प्रक्रिया सुरू झाली आहे. या नोकरीसाठी तुम्हाला E S I C dot government dot in या वेबसाईटवर जाऊन अर्ज करायचा आहे. अर्ज करताना passport size photo, educational certificate, अनुभवाचं सर्टिफिकेट ही कागदपत्र असणं आवश्यक आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. नोकरीसाठी अर्ज करणाऱ्या उमेदवाराची कमाल वयोमर्यादा पंचेचाळीस वर्ष आहे. या नोकरीसाठी उमेदवारांची निवड मुलाखतीद्वारे केली जाणार आहे. उमेदवारांची योग्यता आणि मेडिकल फील्डमधील अनुभव याद्वारे उमेदवारांना शॉर्ट लिस्ट केलं जाईल आणि त्यानंतर उमेदवारांची निवड केली जाणार आहे. त्यामुळे या नोकरीसाठी तुम्ही इच्छुक असाल तर लवकरात लवकर अर्ज करा. अशाच ताज्या घडामोडी जाणून घ्यायच्या असतील तर साम डिजिटलला फॉलो करा.